बघूयात पुढील बातमी. वाटेगाव येथे फिल्म सेलिब्रिटी किंवा राजकीय नेता न बोलावता पारंपरिक विचारांना फाटा देत जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी रक्तदान शिबिर आयोजित करून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. भारतातील पहिली महिला उमेदवार असेल जिल्हा स्वतःच्या उमेदवारीच्या शुभारंभ प्रसंगी कोण सेलिब्रिटी नाही तर कोण नेता बोलवला गेला नाही, तर चक्क रक्तदान शिबिर घेतलं आणि त्या ताई तेवढ्यावरच नाही थांबल्या, तर स्वतः पहिले रक्त डोनेट केलं. खरंच सुरुवात एवढी नेक आणि समाजहिताचे विचार घेऊन होते. वाळवा पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीत वाटेगाव पंचायत समिती गणातून माजी सरपंच राहुल चव्हाण यांच्या पत्नी सौभाग्यश्री राहुल चव्हाण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवला आहे. त्यांचा अपक्ष अर्ज ठेवण्यामागचा हेतू एवढा आहे, त्यांना कोणत्या राजकीय मंडपाखाली राहून राजकारण करायचे नाही, त्यांना जनतेत राहून जनतेसाठी जनतेच्या आग्रहास्तव समाजकार्य करायचं आहे.